अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 15 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या दिवशी 750 ज्या वाती आहेत त्या जाळायच्या आहेत. त्या कधी आणि कशा जाळायच्या आहेत, त्याचबरोबर या दिवशी भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा देखील आपल्याला करायची आहे. आता बघा, दर महिन्यात पौर्णिमा येते, पण त्यातल्या त्यात त्रिपुरारी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. एरवी आपण पौर्णिमा म्हटलं तर बघा सत्यनारायण करत असतो, माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो, परंतु त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर दीपदान देखील करायचं आहे. दीपदान कसं करायचं, किती दिवे दान करायचे याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर ह्या 750 वाती लावायच्या असतात आणि त्या 750 वाती लावताना सेवा काय करायची आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी बघा, याआधी जर तुम्ही या 750 त्रिपुरारी वाती जर जाळल्या नसतील ना तरी देखील यावर्षी नक्कीच तुम्ही ह्या प्रज्वलित करा. या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती आणि त्याचबरोबर सेवा नक्की करा. त्याचा अनुभव हा खूप येतो, त्याचं फळ जे आहे ते कैक पटीनं मिळत असतं. तर 15 नोव्हेंबरला शुक्रवारी आहे त्रिपुरारी पौर्णिमा. ज्या महिला बघा दर महिन्याचं सत्यनारायण जे करतात ना त्यांनी ते शुक्रवारीच करायचं आहे आणि त्याचबरोबर ह्या 750 वाती पण शुक्रवारीच आपल्याला जाळायच्या आहेत. तर तुम्ही बघा ह्या वाती ज्या आहेत त्या घरातही तयार करू शकता किंवा तुम्ही बाजारातून विकतही आणू शकता. बघा, एक 750 वातींचा बंच देखील मिळतो, तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल त्याप्रमाणे हा बंच मिळतो, तो देखील तुम्ही आणू शकता किंवा अगदी कापसाच्या वाती तुम्ही 750 वाती तयार केल्या आणि त्या घरात जाळल्या तरी चालणार आहे. परंतु फक्त वाती घेतल्या आणि त्या जाळल्या तर त्याने काहीच होणार नाही, त्यासोबत सेवा होणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या जर जवळपास भगवान शंकरांचं जर मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन ह्या वाती जाळा. पण तिकडं जाणं शक्य नसेल किंवा बघा काही ना काही प्रॉब्लेम असेल, काहींना लहान मुलं असेल, काही अडचणी असतील तर तुम्ही ह्या वाती ज्या आहेत त्या घरात देखील जाळू शकता. तर काय करायचं आहे बघा, त्याचबरोबर सेवा काय करायची, तर ह्या 750 वाती आता तुम्ही घरात बनवलेल्या किंवा तो बंच जो आहे तो घ्यायचा आहे. तो तयार करून तुम्हाला तो जाळण्याच्या आधी शुद्ध गाईच्या तुपात तो भिजवून घ्यायचा आहे. तो भिजत ठेवायचा आहे आणि नंतर हा बंच जो आहे तो घ्यायचा आहे. बघा 750 वातींचा बंच तो त्या कशा तुपात भिजवलं याचा देखील तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर ह्या 750 वाती शुद्ध गाईचा तूपच वापरायचा आहे, यात तेल वापरायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. आणि हा भिजत घातलेल्या ह्या वाती आहेत त्या वाती रात्री आपल्याला जाळायच्या आहेत. भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन ह्या वाती जर जाळल्या तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. पण जर नाही काही कारणाने नाही शक्य झालं तरी देखील तुम्ही घरातही ही सेवा जी आहे ती करू शकता, वाती देखील जाळू शकता. तर काय करायचं आहे बघा, घरात जाळणार असाल तर काय करायचं आहे, एखादी पंती किंवा तुम्ही डिश घ्या आणि त्या डिशमध्ये मोठी पंती जी आहे ती ठेवायची आहे किंवा वाटी घेऊ शकता. आणि घेतानाच जरा मोठी घ्यायची आहे, कारण ह्या 750 वाती म्हणजे खूप वाती आहेत, त्या बसतील एवढ्या त्या वाती डिश किंवा पंती घ्यायची आहे. आणि त्या पंतीमध्ये बघा तुम्हाला ह्या वाती ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. कारण ह्या बघा तुम्ही जर छोटी पंती घेतली ना तर ती संपूर्ण जळणार नाही, खाली तसंच राहतं, फक्त वरचा भाग जो आहे तो जळाला जातो. म्हणून घेतानाच आकाराने मोठी पंती जी आहे ती घ्या, म्हणजे ह्या सर्व एकत्र वाती त्या आहेत त्या जळतील. तर ह्या वाती ठेवून घ्यायच्या आहे सर्व. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, प्रार्थना करायची आहे, पाया पडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ह्या वाती बघा तुमच्या संपूर्ण घरात फिरवायच्या आहे. मग तुमचा 1 RK असो, 1 BHK असो, अगदी संपूर्ण घरात त्या फिरवून घ्यायच्या आहे. त्याचा धूर जो आहे तो सगळ्या घरात करायचा आहे. टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरात फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवासमोर किंवा देवघराच्या तिथे तुम्हाला ठेवायचं आहे आणि तिथेच बसून एखादं आसन घ्यायचं आहे, त्यावर बसून तुम्हाला सेवा देखील करायची आहे. आता बघा तुम्ही जर मंदिरात करणार असाल तर तुम्हाला ह्या वाती तिथे फिरवायची गरज नाही, कारण मंदिरात तेवढं पावित्र्य असतं. घरात वाती फिरवून झाल्यावरच तुम्हाला सेवा जी आहे ती करायची आहे. तर काय करायचं आहे, त्या वाते त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या 750 वाती जाळल्यानंतर त्या वातींचा उजेड जो आहे तो डायरेक्ट शिवलोकात जात असतो. म्हणून या वातींना खूप महत्त्व आहे. उजेड हा शिवलोकात जातो आणि असं म्हटलं जातं की भगवान शंकरांची कृपा ही प्रत्येकावर होत असते आणि प्रत्येकाला शिवलोकात वास मिळतो. हे वाती जाळण्यामागचं खरं कारण आहे ना. बघा, वाती जाळल्यावर सेवा करताना आपल्या गुरूंची सर्वात आधी सेवा करायची आहे. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि भगवान शंकरांची जितकी जमेल तितकी सेवा, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर बघा, तुम्ही महामृत्युंजय मंत्र जो आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्ष मामृतात, हा मंत्र जो आहे तो तुम्ही एक माळ करू शकता किंवा किमान 11 वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर शिवमहिम स्तोत्र आहे, शिवकवच आहे. अगदी जेवढ्या तुम्हाला भगवान शंकरांच्या सेवा जमतील ना तेवढ्या करायच्या आहे. अगदी तुम्ही बघा, त्या 11वा अध्याय आहे शिवलीला अमृताचा 11वा अध्याय देखील पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वेळ मिळाला तर कालभैरवाष्टक देखील तुम्ही बघा एक वेळा किंवा जास्तीत जास्त जेवढ्या वेळा तुम्हाला म्हणता येईल ना तेवढ्या वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. परंतु या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या वाती जाळण्याला आणि सेवा करण्याला खूप असं महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करू शकता. तो जप तुम्ही श्रवण करू शकता. आणि बघा, हे जे काही आपण उपाय काही सेवा करत असतो तो करताना शेवटी श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. भगवान शंकरांनी स्वतः सांगितलेलं आहे की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी बघा या 750 वाती जाळून माझे स्मरण करेल, माझी सेवा करेल, त्याला शिवलोकात वास मिळेल आणि त्याचा जो प्रकाश आहे तो शिवलोकात पडत असतो. म्हणून या वाती ज्या आहेत त्या या बघा या दिवशी जाळण्याला खूप महत्त्व आहे. ह्या वाती जाळून झाल्यानंतर संपूर्ण बघा जळाल्यावर का त्या अग्नीला शांत देखील करायचं आहे. तर तुम्ही बघा थोडंसं दूध जे आहे ते शिंपडायचं आहे किंवा तुम्ही चमच्याने देखील टाकू शकता. आणि ती जी काही रक्षा उरणार आहे ना ती तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा निर्माल्यात टाकू शकता. त्याचबरोबर बघा 750च वाती का जाळायच्या, त्याचबरोबर बघा 750 वाती ह्या लावणं म्हणजे जो त्रिपुरासुराचं प्रतिमात्मक पेटलेली चिता असते असं गृहीत धरून या दिवशी या वाती ज्या आहेत त्या जाळल्या जातात. त्यामुळं या दिवशी म्हणजे बघा, आपल्या जीवनातील अनिष्ट जे आहे ते निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा यासाठी या दिवशी 750 वाती जाळण्याला खूप महत्त्व आहे आणि त्यासोबत सेवा देखील करा. बघा, तुम्ही याआधी कधी जाळल्या नसतील तर या वर्षी तुम्ही 15 तारखेला आवर्जून ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या वाती ज्या आहेत त्या आवर्जून जाळा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.